आलोय आता गणपती मंदिरपाशी, तुम्हाला दाखवतो एक एक कसं काय काय विषय. आतमध्ये शूट अलाउड नाही तरी पण मी घेऊन दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, विषय काय झाला माहिती काय, आज आहे संकष्टी. मग मला कालच माहित होतं, मग मी सकाळीच मिरजेच्या गणपती मंदिराला जात होतो कुठं तर. मग दोन दोन तीन मंदिर आहेत आमच्या मिरजेमध्ये, काय विषय नाही. पण आता चाललोय आम्ही सांगलीला, सांगलीच्या गणपती मंदिरला, कारण तिकडे लई दिवस झाले गेलो नाही आहे. लई म्हणजे एक दोन वर झालं तवाच, एक वर झालं तवाच गेलतो. तर आता चाललोय, तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे, काय काय विषय आहे, हिस्ट्री पण सांगतो बारीकमध्ये. तर चला, तर आता आपण पोहोचलेलो आहे सांगलीच्या गणपती मंदिरला. आणि तुम्हाला आता गर्दी माहिती किती झाल्या. आज संकष्टी म्हणून गर्दी तेवढी झाली, गर्दी नसते तेवढी, म्हणजे असत्या काय विषय नाही, पण आज लईच गर्दी झाल्या. तर तुम्ही आहे की नाही रील मध्ये बघितलं असणार आहे हे सगळं.
तरी पण मी तुम्हाला
तर आलोय आता गणपती मंदिरपाशी, तुम्हाला दाखवतो एक एक कसं काय काय विषय. आतमध्ये शूट अलाउड नाही तरी पण मी घेऊन दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, हे मंदिर आहे की नाही अठराशे त्रेचाळीस मध्ये पटवर्धन सरकारने बांधले, जे की मंदिर लय जुनं आहे. वातावरण इथलं लय म्हणजे लय भारी आहे. तर इथं प्रसाद द्यायला लागल्यात. हो काय काय. तर मंदिर बघा इथं कसलं भारी दिसायला लागले. तर मित्रांनो, सांगलीतलं हे आपलं गणपती मंदिर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर विषय काय झाला माहिती काय, जातात आहे का मित्राला भेटायचा आहे, पहिला त्याला भेटूया. आणि एक तो थोडंसं काम आहे सोन्याचं त्याच्याकडे, तर त्याला भेटून मग आणि परत आपल्याला डायरेक्ट मिरजेला जायचं आहे. तर चला, तर ओंकारसाठी आम्ही थांबलोय, तो ओंकार यायला लागलाय. बघा काय काय विषय ओंकारचा. काय नाही नियोजन काय असते, हे म्हणला नियोजन आहे तुझ्याकडे काय. <laughs> महाराजांना प्रणाम करून डायरेक्ट घरला. तर आता एका ठिकाणी आलो एकाला भेटायला, म्हणजे विषय काय माहिती, आपली उद्या आहे की नाही तर वेडिंग आहे, तो मांडव घातला बघा समोर, तिथं आहे की नाही आपली उद्या वेडिंग, म्हणजे तिथंच हळद आणि आपले मेहंदीचं, उद्या मेहंदीची रसम आहे तिथे यांची. मग मेहंदी आणि वेडिंग इथंच आहे, सॉरी मेहंदी आणि काय बोलायचं हे काय बोलायचं मेहंदी आणि आहे की नाही आपले हे हळद इथं आहे. आणि लग्न परवा अकरा तारखेला आहे. तर तीन दिवस ऑर्डरमध्ये आपण, तर ते यायला लागले त्यांनी, बघूया कधी येतात. तर आत्ता आले घरला आणि आपल्याला दोन तीन व्हिडिओ पण एडिट करायचे आता, आणि जरासं लेट पण झाला त्यांना, आता कॉल आलाय मला त्यांचा. माझा ते पहिले एडिटिंग करून देतो ना, जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चला, तर एडिटिंग ते झालं आपलं सगळं. आत्ताच पीसी बंद केला. आज मी पीसीवरती एडिटिंग केलंय, म्हणजे एक व्हिडिओ आहे ते बघूया म्हणजे ट्राय तर करूया कसं वाटतंय ते, उद्या मी पोस्ट करणार आहे. पीसीवरती केलाय, व्हॉइस फक्त ह्याच्यावर लावलं, एडिटिंग बघूया म्हणलं ह्यावर होते काय ना. मी परत मिरजेमध्ये जाणार आहे, भोवराचा मध्ये काहीतरी खाऊन यायचं म्हटलं, जरा असं बाहेर फिरायला जाता, कारण माझा डाएटमुळे सगळं बंदच आहे. उद्या रविवार आहे, परत सोमवारपासून परत डाएट प्लॅन फॉलो करायचा. इकडे बघ, इकडे बघ, इकडे चला.
हा हाय हाय तयार केले करायला अजून बटला बटला मिस्त्री मारायचे आहेत.
झाला सगळी शर्ट आहे, फक्त काजा बट
आता हे नाही एकच करते बघा आता.
लोकांचं पण करत नाही तरी लाजते ते जरा.
तुम्हाला काय लाज बीज वाटते की नाही म्हणणार तुम्ही आमचं हे करून हे करायला लागलाय रे रे अरे. तर विषय काय झाला माहिती काय, माझी गाडी घ्यायला आली होती काकांपाशी, कारण मला गाडी लागणार जरा मला जायचं आहे, तर गाडी घेऊया पाहिजे.
अई, अरे काय
चला पूर्ण डॉक्टर.
उद्ध्वस्त.
तर विषय काय झाला माहिती काय, एका कामासाठी आम्ही सांगलीला चाललोय, म्हणजे अनिकेतचं काम आहे आणि एका मित्राला पण भेटायचं आहे, ते तिकडे चाललोय. फक्त त्यांच्याकडे एक काहीतरी ते बॉक्स बिक्स कसला तर घ्यायचं आहे, तर तिकडे चाललोय. तर चला, तर आता आलोय ते सेवा सदनपाशी. इथंच आता ते कोण येणार आहेत त्यांना भेटून मग परत आपल्याला मिरजेला जायचं आहे, म्हणजे परत घरला जायचं आहे. तर बघूया आता कधी येतात. चला, तर हे काय तर द्यायचं आहे बहुतेक, हे आहे वाटतं फराळ वाटतं दिवाळीचं. बरोबर सेवा सदन कशा आहे तर आहे की नाही. तर विषय काय माहिती, त्यांच्याकडे फक्त एवढं घ्यायचं होतं, म्हणजे ते बॅग देऊन आहे ना, फक्त हे घ्यायचं होतं. ह्यासाठी आम्ही फक्त सांगलीमध्ये आलोय सेवा सदनपाशी. मग आता हे गुंड डायरेक्ट चाललोय आता आम्ही घरला. तर चला.
पण आणलायस ये.
आणि भिन्न लावलाय सिद्धार्थनं, सिद्धानं आहे की नाही, सिद्धानं भांडण लावलाय, नंतर भांडण लावलाय सिद्धानं.
अय, बुक्की. अय्यो, सोड सोड म्हणून.
हे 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 सिद्धा भांडण लावलाय. हे हे ग वडाला बाई आरण्याला.
ऐ, ग. ए, कसलं घुमवला मग गोल फिरवला. अर्नाला फिरवाय ना. आई स्वतःच फिरायला लागले गोल. असं रे.
तर आत्ता जेवले, आत्ता सगळं झाले. आता इथनं मला एक व्हिडिओ एडिट करायचा आहे. आज काय एकच आहे काय विषय नाही, आणि युट्यूबचा आहे, युट्यूबचा उद्या करणार, जिम काय उद्या नाही आहे. जमलंच तर आज करणार, नाही तर नाही, लवकर झोपणार. आज रविवार आहे, उद्या म्हटलं काय विषय नाही, जरासं निवांत उठायचं. तर भावांनो, जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या आयडीला लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो सबस्क्राईब तेवढं करा. चला.